धुळे महानगर व ग्रामीण टीडीएफची सभा उत्साहात संपन्न. कैलासवासी आप्पासाहेब भालडे शिक्षक भवन येथे धुळे महानगर व ग्रामीण शिक्षक लोकशाही आघाडीची टीडीएफ सभा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब श्री डी जे मराठे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाली. सभेत मार्गदर्शक अण्णासाहेब श्री एस के चौधरी, नाशिक विभाग टीडीएफचे अध्यक्ष दादासाहेब श्री संजय पवार यांनी टीडीएफची पंचसूत्री कार्य महत्त्व व टीडीएफ कायम शिक्षकांसोबत असेल असे मत व्यक्त केले. तसेच आजीव सभासद नोंदणी करणे, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारणे व मतदार अध्यक्ष यांच्या परवानगीने ऐनवेळीच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. सदर सभेत जिल्ह्यातील श्री संजय पवार, श्री निशांत रंधे, श्रीयुत विजय दहिते, सौ शुभांगी पाटील या इच्छुक उमेदवारांनी टीडीएफ तर्फे उमेदवारी मिळावी म्हणून अर्ज सादर केले आहेत. टीडीएफ ही शिक्षकांसाठी लढणारी संघटना आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात शिक्षकच आमदार असावा, कारण शिक्षकांच्या समस्या फक्त शिक्षकच समजू शकतात, असे मत इच्छुक अर्जदार उमेदवारांनी व्यक्त केले. तसेच महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीने टीडीएफ नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात जो उमेदवार जाहीर करणार त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असा ठराव सदर बैठकीत सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सभेचे सूत्रसंचालन श्री R R Salunke, Shri V T Gawale तर श्रीयुत दिलीप यांनी आभार व्यक्त केलेत. यावेळी सदर बैठकीत श्री V you Kuwar, Shri M B More, Shri K D Bachhav, Shri Satish Desale, Shri K S Patil, Shri J B Sonawane, Shri Manoj Patil, Shri A K Ansari, Shri Kanifnath Suryavanshi, Shri Sanjay Patil, Shri D G Patil, Shri P T Patil, Shri S N Patil, Shri B G Desale, Shri K K Nandre, Shri H B Nandre, Shriyut R D Vende, Shri S S Baviskar, Shri Avinash Bhadane, Shri L Y Patil, Shri Ranjit Shinde, Shriyut Chetan Patil, Vikas Sonawane, Mahesh Patil, Bharat Sendane, Milind Patil, Manoj C Patil, Sachin More व धुळे महानगर आणि ग्रामीण शिक्षक लोकशाही आघाडीचे टीडीएफ पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.